मी नाथाभाऊ बोलतो आहे येणाऱ्या वीस तारखेला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये रोहिणीताई खडसे या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभे आहे माझी विनंती आपल्याला राहणार आहे की यापुढे मी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे मी गेले अनेक वर्ष आपल्या सोबत आहे गेले अनेक वर्ष आपण मला सहकार्य केलेलं आहे आपल्या सुखदुःखामध्ये मी सहभागी झालेलो आहे कोणतीही जात धर्म न पाहता मी सर्वांना मदत करण्याची भूमिका आतापर्यंत पार पाडलेली आहे तब्येतीच्या कारणास्तव या पुढची निवडणूक कदाचित मी पाहणार की नाही पाहणार हे ते ईश्वरच ठरवेल कारण पुढच्या निवडणुकीमध्ये मी असेल नसेल पण या निवडणुकीमध्ये मी आपल्याला विनंती करणार आहे की रोहिणीताई या निवडणुकीमध्ये उभे आहेत आपण मला जसं सहकार्य केलं तसंच रोहिणीताईंनाच सहकार्य करावं आणि रोहिणीताईंना प्रचंड मताधिकाने निवडून आणावं ही, ही विनंती